पुण्यातील खेडमध्ये श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे भाविक महिलांवर काळाने घाला घातला. पिकअप टेम्पो दरीत कोसळून झालेल्या अपघातामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. श्रावणी सोमवार निमित्त महादेवाच्या दर्शनासाठी जाताना पिकअप टेम्पोचा अपघात झाला. यात दहा महिलांचा मृत्यू झाला तर तीस महिला गंभीर जखमी झाल्या. तातडीनं मदत न मिळाल्याने या महिलांना आपला जीव गमवावा लागला. सरकारने पीडित कुटुंबियांना मदतही जाहीर केली, परंतु या अपघातात नेमकं जबाबदार कोण हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. श्रावणी सोमवार निमित्त पुण्यातील खेडमधील श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे पापळवाडी गावातील महिला दर्शनासाठी जात होत्या. साधारण एक आठवड्यापासून त्यांची तयारी सुरू होती. सर्व महिला या दररोज शेतात काम करणाऱ्या, काही एकाच घरातील होत्या. आपल्या कामातून थोडासा आराम मिळावा म्हणून त्यांनी कुंडेश्वर येथे देवदर्शनासाठी जाण्याचे ठरवले. सर्व महिलांनी एकाच रंगाच्या साड्या देखील खरेदी केल्या. ग्रामीण भागात जर कुठेही जायचे असेल तर टेम्पो किंवा एस टी अशी सोय असते, पण कुंडेश्वर येथे जाण्यासाठी एस टीची सोय अद्याप सुरू नाहीये. त्यामुळे या महिलांनी गावातील पिकअप मालक गणेश रौंदळ यांच्याशी संपर्क साधून त्यांचा टेम्पो बुक केला. ठरल्याप्रमाणे घरातली सर्व कामे उरकून या महिला दुपारी साडेबाराच्या सुमारास गावातून निघाल्या. गाडीत भजन गात या महिलांचा प्रवास सुरू झाला. काही महिला आपल्या मुलं आणि नातवंडांना देखील घेऊन आल्या होत्या. कुंडेश्वर येथे जाण्यासाठीचा रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे. संपूर्ण रस्ता हा डोंगर भागात कच्च्या स्वरूपाचा आहे. काही ठिकाणी आमदार आणि जिल्हा परिषद निधीतून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आहे, पण तेही प्राथमिक स्वरूपात. चाळीस महिलांनी भरलेला हा टेम्पो घाट रस्त्याला लागल्यानंतर साधारण चारशे ते पाचशे मीटर घाटाचे अंतर चढल्यानंतर गाडीचा चालक ऋषिकेश करंडे याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्याने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण उंच घाट असल्याने गाडी रिव्हर्स येऊ लागली आणि चालक ऋषिकेश करंडे याने घाबरून गाडीतून उडी मारली आणि गाडी पलटी घेत थेट शंभर फूट खोल दरीत जाऊन कोसळली. गाडीतील सर्व महिला गंभीररित्या जखमी झाल्या. यात दहा महिलांचा जागीच मृत्यू झाला. या दिवशी श्रावणी सोमवार निमित्त रस्त्यावर लोकांची ये जा सुरू होती. त्यामुळे प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ जवळील कोमलवाडी गावच्या लोकांशी संपर्क साधून जखमींना गाडी बाहेर काढले आणि जवळील दवाखान्यात फोन करून रुग्णवाहिका बोलवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने गावात एकही रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. त्यामुळे स्थानिक लोकांनी मिळेल त्या गाडीने या जखमी महिलांना जवळील दवाखान्यात दाखल केले. या महिलांना गंभीर दुखापत झाली असल्याने त्यांना त्वरित खेड आणि चांडोली येथे हलवण्यात आले. हा अपघात घडण्यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे अरुंद आणि कच्चा रस्ता. पाईट ते कुंडेश्वर पर्यंत असलेला हा रस्ता साधारण सहा ते सात किलोमीटर आहे. संपूर्ण रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खोलदरी, तरीही रस्त्याच्या कडेला कुठलीही संरक्षक भिंत किंवा रेलिंग नाही. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा घाट रस्ता सुरू होतो त्या ठिकाणी रस्त्याच्या एकदम कडेला एका स्थानिक शेतकऱ्यांनी कुठलीही परवानगी न घेता अनधिकृतरित्या तब्बल शंभर ते दीडशे फूट खोल खोदकाम केले आहे. पावसाळी दिवसात या रस्त्याचा थोडा थोडा भाग इथून खाली पडतो. स्थानिक नागरिकांनी विरोध करून देखील हे काम अजून देखील सुरूच आहे. एक बाजूने रस्ता पूर्णपणे खोदल्याने काही दिवसात हा रस्ता पूर्णपणे ढासळून बंद होण्याच्या मार्गावर आहे. विशेष म्हणजे याच टेकडीवर जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा देखील आहे. असे असून देखील ग्रामपंचायत आणि तहसीलदार यांनी कुठलीही कारवाई केली नाही. मग अजूनपर्यंत प्रशासन गप्प का? आमदार बाबाजी काळे, खासदार अमोल कोल्हे आणि जिल्हा परिषद यांच्याकडून प्रत्येक वर्षी या रस्त्यासाठी कोट्यावधींचा निधी येतो. मग तो निधी नेमका जातो कुठे? रस्त्याच्या कामासाठी जर निधी येतो तर रस्त्याचे काम होत का नाही? आणि जरी हे काम झाले तरी रस्त्याच्या कडेला संरक्षक कठडे किंवा रेलिंग का नाही? असे अनेक प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केले आहेत. श्री क्षेत्र कुंडेश्वर हे एक वर्ग पर्यटन क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी दररोज लाखो भाविक येत असतात. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता उपस्थित झालाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.